सकाळची दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात गेले तीन दिवस संततधार पाऊस सुरू असून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत नागपुरात एकशे बहात्तर पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काल रात्री झालेल्या अतिवृष्टीनं जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार नागपुरातील सर्व सरकारी, खासगी अंगणवाड्या, प्राथमिक माध्यमिक शाळा आणि महाविद्यालय तसंच कोचिंग क्लासेस यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागपूर शहर जिल्ह्यातील पावसाच्या स्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरचे जिल्हाधिकारी, नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांकडून आढावा घेतलाय. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. तथापि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी एनडीआरएफ आणि एसडीआरएफ चमू सज्ज ठेवण्यात आला आहे. मुसळधार पावसाचा इशारा लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. अजूनही पावसाची संततधार सुरू असून अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरलं आहे. नरेंद्रनगर पुलाखाली पाणी साचल्यानं वाहतूक प्रभावित झाली आहे. दक्षिण नागपूरच्या नरसाळा भागामध्ये स्मशानभूमीजवळ पाणी साचलं असून यात काही जण अडकल्याची माहिती आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातर्फे या ठिकाणी बचत कार्य सुरू आहे. याशिवाय उमरेड तालुक्यातील निर्वा बारवा रस्ता बंद असून कुहीच्या विरखंडी इथं आम नदीला पूर आलाय. या ठिकाणी पुलावरून पाणी जात असल्यानं वाहतूक बंद आहे. कन्हान नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होते आहे. माथणी मौदा रस्त्यावर पाणी साचलंय. उमरेड तालुक्याच्या सिंधी विहिरी इथं नाल्याच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं या मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान वर्धा जिल्ह्यात देखील पावसाचा रेड अलर्ट देण्यात आल्यानं तसंच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्याच्या लाल नाला प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून यातून दहा सेंटीमीटर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यातील मागील चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून आज सडक अर्जुनी इथे एक झाड चारचाकी वाहनावर कोसळल्यानं चारचाकी वाहनामध्ये बसलेल्या दोघांचा मृत्यू झालाय. काही गावांचा संपर्क देखील तुटलाय. छोट्या नाल्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांनी रस्ता ओलांडताना काळजी घ्यावी असा इशारा देखील जिल्हा प्रशासनानं दिलाय. भंडारा जिल्ह्यात नदी नाले दुथडी भरून वाहत आहे आणि सखल भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. भंडारा जिल्ह्याची जीवनदायी मानली जाणारी वैनगंगा या नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. गोसीखुर्द धरणाचे तेहतीसही दरवाजे खुले करण्यात आले असून बारा दरवाजे दोन पूर्णांक पाच सेंटीमीटर तर एकवीस दरवाजे दोन सेंटीमीटरनं उघडण्यात आले. लाखनी तालुक्यात चुलबंद नदीत पाणी पातळी अचानक वाढ झाल्यानं त्यात ट्रॅक्टर वाहून गेल्याची घटना घडली आहे. सुदैवानं ट्रॅक्टर चालक बचावला आहे. अकोला जिल्ह्यात दोन दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. आज अकोला जिल्ह्यात सार्वत्रिक जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान आगामी काही तासात विदर्भातील गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.